बाई राजा दशरथाला श्राप श्रवणाना दिला. मुखी म्हणता राम राम प्राण कासाईस झाला. मुखी म्हणता राम राम प्राण कासाईस झाला. बाई राजा दशरथाला होते चौघ जण लेक. बाई राजा दशरथाला होते चौघ जण लेक. अंती समयाच्या येळी जवळ ग नव्हता एक. अंती समयाच्या येळी जवळ ग नव्हता एक. माता कैकेयीना किती तुझा भाव केला. बाई माता कैकेयीना किती तुझा भाव केला. राज्य मागील भरताला राम पाठा वनवासाला. राज्य मागील भरताला राम पाठा वनवासाला. रामाला वनवास माता कौशल्य उदास. रामाला वनवास माता कौशल्य उदास. बाई बाळाला म पल्याग चौदा वर्षे वनवास. बाई बाळाला म पल्या चौदा वर्षे वनवास. रामाला वनवास मंथराला हसू येई. रामाला वनवास मंथराला हसू येई. निघाले वनवासाला रामा संग सीता माई. निघाले वनवासाला रामा संग सीता माई. राम चाले पुढं माग लक्ष्मण राही. राम चाले पुढं माग लक्ष्मण राही. असा करीतो ग सेवा आई सारखी भाव जाई. अशी करीतो ग सेवा आई सारखी भाव जाई. बोलली कौशल्या होती नशिबाचा ठेवा. बोलती कौशली होता नशिबाचा ठेवा. सांगते बाळा तुम्हारे जानकीला जीव लावा. सांगते बाळा तुम्हारे जानकीला जीव लावा.
पूर्ण झालं.